आपण बघत आहात आपल्या हक्काचं YS news. जम्मू काश्मीरमधील दौडा येथे सुरक्षा दल व दहशतवाद्यांमध्ये सोमवारी झालेल्या चकमकीत एक कॅप्टनसहित 4 जवान शहीद झाले असून दहशतवादी या ठिकाणाहून पळून जाण्यास सुद्धा यशस्वी झाले आहे. या घटनेच्या निषेधार्थ शिवसेना व युवा सेनेने छत्रपती शिवाजी महाराज चौकात केंद्र सरकारच्या विरोधात जोरदार निदर्शने केली. यावेळी हिंदुस्तान जिंदाबादच्या घोषणा देत केंद्र सरकारच्या कारभाराचा जाहीर निषेध व्यक्त केला. यावेळी शिवसेना, युवा सेना व किसान सेनेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
भारत माता की जय. मुर्दाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, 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 पाकिस्तान मुर्दाबाद. अमर रहे, अमर रहे, वीर जवान अमर रहे, अमर रहे, अमर रहे, वीर जवान अमर रहे. जम्मू काश्मीरमध्ये दौड या ठिकाणी सुरक्षा दलाचे जवान दहशतवाद्याच्या चकमकीमध्ये सोमवारी रात्री चकमकी झाली. त्यामध्ये कॅप्टन सहित 4 जवान आपले शहीद झाले. त्यामध्ये कॅप्टन ब्रिजेश थापा, ब्रिजेंद्र सिंग, अजय कुमार सिंग, टेकरी राजेश अशा या 4 जवानांना या ठिकाणी वीरमरण आलं. खऱ्या अर्थानं आपल्या देशाचे रंगाबिल्ला हे खऱ्या अर्थानं सूट बूट घेऊन विदेश दौरे फिरण्यात त्या ठिकाणी मग्न झालेले आहेत आणि या देशावरच्या सैनिकावरती खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी दहशतवादी हल्ले करून देश खऱ्या अर्थानं हा हिंदुस्थान धोक्यात आलेला आहे. म्हणून खऱ्या अर्थानं चिखली शिवसेना, युवा सेना व किसान सेनेच्या वतीनं या ठिकाणी केंद्र सरकारचा रंगाबिल्ला जोडीचा सूटबूट सरकारचा या ठिकाणी शिवसेनेच्या वतीनं जाहीर या ठिकाणी निषेध करण्यात येत आहे.
आपल्या हक्काचं YS news channel जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा आणि हो, बेलचं बटन देखील दाबण्यास विसरू नका.